नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भारतामधील महिला साडी नेसण्याला अधिकच प्राधान्य देतात. भारतातल्या साड्या ह्या जगभरात खूपच गाजलेल्या आहेत. तर पाहूयात त्या कोणत्या साड्या. नंबर एक, चंदेरी सिल्क साडी. ही साडी मध्य प्रदेशमध्ये बनवली जाते. ही साडी एकदम या साडीच्या निखळ सौंदर्य, नाजूक हातमाग वर विणल्यामुळे ही साडी खूपच प्रसिद्ध आहे. या साडीमध्ये खूप सुंदर कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. ही साडी दिसायला एकदम सुंदर आणि लाईट वेट आहे. नंबर दोनची साडी आहे संबळपुरी साडी. संबळपुरी साडी ओडिसामध्ये संबळपूर, बारनेर या जिल्ह्यामध्ये बनवली जाते. या साडीवर आदिवासी नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. या साड्या खास करून ओडिसा राज्यामध्ये तेथील शुभप्रसंगी महिला आवर्जून घालतात. या साड्यांमध्ये नव्याने आता जरीकामसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तेथील आदिवासी नृत्य, आदिवासी चित्र या साड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. या साड्या अंगावर घातल्यानंतर खूप सुंदर आणि स्टँडर्ड दिसतात. या साड्या भारतात नाही तर भारताच्या बाहेरील राज्यामध्ये सुद्धा मागणी आहे. मैत्रिणींनो, या साड्या तुम्हाला एक हजार ते बाराशे रुपयामध्ये तुम्ही घेऊ शकता. या साड्यांमध्ये कोणत्याही महिलेवर उठावदार दिसतील असे आपल्याला कलरसुद्धा पाहायला मिळत आहेत. या साड्यांवर खूप सुंदर अशी इरकल टाईप बॉर्डरसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. यानंतरची साडी आहे पैठणी साडी. महाराष्ट्रातील येवला या ठिकाणी ही साडी बनवली जाते. पैठणी साडी शुद्ध रेशीम धाग्यापासून बनवली जाते. या साडीची खासियत, या साडीवर लोटस किंवा पिकॉक डिझाईन आपल्याला पाहायला मिळते. साडीची बॉर्डर ही एकदम गोल्डन जरीमध्ये आणि उठावदार आहे. ही साडी महाराष्ट्रातील लग्नामध्ये नवरीसाठी आवर्जून घेतली जाते. महाराष्ट्रातील महिला या साडीला खूपच मागणी आहे. महाराष्ट्रातील महिला ही साडी खूपच आवडीने घालतात. यानंतरची साडी आहे कांचीपुरम साडी. आंध्र प्रदेशमधील कांचीपुरम या शहरामध्ये ही साडी बनवली जाते. शुद्ध रेशीम धाग्यापासून कांचीपुरम साडी बनवली जाते. या साडीची खासियत की या साडीची बॉर्डर ही एकदम मोठी आणि कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहेत. कांचीपुरम म्हणजेच आंध्रामधील महिला त्या तेथील लग्नामध्ये या साड्या आवर्जून घातल्या जातात. या साड्या एक हजार रुपयापासून तुमच्या बजेटप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. यानंतरची साडी आहे चिकनकारी साडी. महा भारतातील लखनौ या शहरामध्ये या चिकनकारी साड्या बनवल्या जातात. आपल्या हातावर एम्ब्रॉयडरी करून या साड्या बनवल्या जातात. शुद्ध चिक या चिकनकारी साड्या दिसायला एकदम सुंदर आणि लाईटवेट आहेत. या साड्यांचे कलर आपल्याला फेंट कलरमध्ये पाहायला मिळते. चिकनकारी साड्या भारतात नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. या जगभरात गाजलेल्या भारतातील साड्या नक्की पहा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.